हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचे आत्तापर्यंत आपण 29 भाग ऐकले. आजच्या व्हिडिओमध्ये पुढचा भाग ऐकूयात. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग 30. दिवसामागून दिवस जात होते. नंदिनीचे एक्झाम चालू झाले होते, त्यामुळे ती आता त्यातच बिझी झाली होती. शौर्यही त्याच्या ऑफिसमध्ये बिझी होता. दोघांनाही बोलण्यासाठी तसा कमीच वेळ मिळायचा. रात्री ती उशिरापर्यंत स्टडी करायची. सकाळी लवकर उठून तिचं आवरून कॉलेजसाठी जायची. त्या दरम्यान तिची खूप धावपळ व्हायची, जागरणसुद्धा व्हायचं. त्यातही तो तिची खूप छान काळजी घ्यायचा. त्याचं असं काळजी करणं तिला सुखावून जायचं. हळूहळू त्याच्याबद्दल असणारा तिचा राग आता कुठेतरी मावळत चालला होता. थोडं का होईना पण ते दोघं आता बोलत होते. तो कधीतरी तिला स्वतःहून कॉलेजला सोडवायला जायचा, तर कधी एखाद्या विषयामध्ये तिला हेल्प करायचा. त्याच्यासाठी ती सोबत असणं म्हणजे खूप काही होतं. तिलाही त्याची सोबत आवडू लागली होती. बघता बघता नंदिनीचे एक्झामही संपले. आता ती पूर्ण रिलॅक्स झाली होती आणि त्यातच ईशा आणि तिच्या मैत्रिणींनी सेलिब्रेशन करायचं ठरवलं होतं. कारण गेले काही दिवस त्या तहान भूक विसरून आणि बाहेरचं फिरणं विसरून फक्त स्टडी करत होत्या. ईशाने तर लगेच होकार दिला होता, पण नंदिनीला मात्र आधी घरी विचारावं लागणार होतं. तिचीसुद्धा इच्छा होती बाहेर जाऊन एक दिवस एन्जॉय करायचा. मॉम, आत येऊ का? थोडं बोलायचं होतं. नंदिनीने दरवाजात उभं राहून मॉमला विचारलं. तसं मॉमचं लक्ष तिच्याकडे गेलं. अहो, परमिशन कसली घेताय? या, आत या. मॉमने डोळ्यांवरचा चष्मा काढून बाजूला ठेवला आणि हातातलं पुस्तक बंद करत तिच्याकडे पाहिलं. सॉरी, मी डिस्टर्ब केलं का? नंदिनी त्यांच्या हातातलं पुस्तक पाहून म्हणाली. अहो, असं काही नाही, ते तर उगाच मन रमवण्यासाठी आणि वेळ घालवण्यासाठी वाचत असते मी. मॉम हसून आणि व्यवस्थित बसत म्हणाल्या. तुम्हाला पण आवडतात का पुस्तकं वाचायला? मला पण खूप आवडतात, नंदिनी हलकं हसत म्हणाली. कारण तिने पाहिलं होतं मॉमची स्वतःची अशी खूप मोठी लायब्ररी होती, जिथे निरनिराळ्या विषयाची खूप सारी पुस्तकं होती.
हो, आवड आहे मला. पहिल्यापासूनच पुस्तकं वाचते मी. शौर्यचे पप्पा पहिल्यापासूनच बिझनेसमध्येच बिझी असायचे. त्यांचे आईवडीलही लवकरच गेले. शौर्यही शाळा कॉलेजमध्ये बिझी असायचा. मग मन रमवण्यासाठी पुस्तकांची आवड लागली. आणि मला माहीत आहे तुम्हालाही पुस्तकं वाचायला खूप आवडतात. शौर्य म्हणाले होते एकदा मला. मॉम हसून तिच्याकडे पाहत म्हणाल्या. तसं तिने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. तिची वाचनाची आवड शौर्यला माहीत असेल असं तिला वाटलंच नव्हतं. हो, कधीकाळी हेच पुस्तक माझी सोबत करायचे. जेव्हा कधी एकटं वाटायचं तेव्हा हेच साथ द्यायचे. नंदिनी कुठेतरी हरवल्यासारखी म्हणाली. जेव्हा ती कोमातून बाहेर आली होती तेव्हा हे जग, इथली माणसं तिच्यासाठी पूर्ण नवीन होती. ह्याच पुस्तकांनी तिला तिच्या आजारातून आणि एकटेपणातून बाहेर काढलं होतं. त्यामुळे पुस्तकं तिच्या खूप जवळची होती. हो, पुस्तकं असतातच अशी. एकदा वाचायला लागलो की पूर्ण जगाचा विसर पडतो. मग आनंदी होतं. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही लायब्ररीत जाऊन वाचू शकता. मॉम हसून म्हणाल्या. हो मॉम, thank you. तीसुद्धा हलकी हसली. तिला त्यांच्यात नेहमीच सासू कमी आणि एक मैत्रीण जास्त दिसायच्या, ज्या तिला नेहमी समजून घ्यायच्या. बरं, काही काम होतं का तुमचं? मॉम तिला आठवण करून देत म्हणाल्या. हो, म्हणजे एक्झाम संपली आहे तर सगळे फ्रेंड्स मिळून बाहेर सेलिब्रेशन करायचं बोलत होतो. त्याबद्दलच बोलायचं होतं थोडं. ती जरा कचरत म्हणाली. त्या तशा फ्रेंडली होत्या तरीही ती सून होती त्या घरची. त्यांच्या परवानगीशिवाय काही करणं तिला योग्य वाटत नव्हतं. अहो जा की मग, मस्त एन्जॉय करा. गेले कित्येक दिवस तुम्ही फक्त स्टडी करत आहात, तेवढंच रिलॅक्स व्हाल. मॉम हसून आणि आनंदाने म्हणाल्या आणि त्यांचं बोलणं ऐकून नंदिनीसुद्धा खुश झाली. Thank you mom. तिने आनंदाच्या भरात मॉमला मिठीच मारली. नंतर तिला आपण जास्तच उत्साही झालो समजताच तिने मात्र आता जीभ चावली आणि लगेच बाजूला झाली. सॉरी, ते मी, ती जरा अवघडूनच म्हणाली. तुम्ही माझी मुलगीच आहात, मला हक्काने मिठी मारूच शकता, त्यात सॉरी काय? मॉमने तिच्या गालावरून हात फिरवला तशी तिने हसून होकारार्थी मान हलवली आणि खुदकन गालात हसली. शौर्यला सांगितलं आहे ना? मॉम सहज म्हणाल्या. नाही अजून, सांगेल रात्री, ती म्हणाली. बरं, मी काय म्हणते, आता तुमची ही एक्झाम झाली आहे तर शौर्य आणि तुम्ही कुठेतरी बाहेर जाऊन या, फिरून या छान. त्यांना पण बोलणार आहे मी, मॉम म्हणाल्या आणि तिच्या पोटात गोळाच आला. त्याच्यासोबत बाहेर जायचं, तेही एकटं, विचारानेच ती अस्वस्थ झाली.
हो मॉम, ती कसनुसं हसत म्हणाली. बरं, कधी जायचं आहे? पार्टी कधी आहे? मॉम म्हणाल्या. उद्या रात्री. बरं ठीक आहे, बोलून घ्या शौर्यसोबत. तसे ते काही म्हणणार नाहीत, पण माहिती असलेलं बरं, मॉम म्हणाल्या. हो मॉम, नंदिनी म्हणाली. थोडा वेळ मॉमसोबत बोलून ती मग तिच्या रूममध्ये निघून गेली. हॅलो. हा बोल. उद्या ती बाहेर जाणार आहे तिच्या फ्रेंड्ससोबत. हीच संधी आहे तुझा डाव खेळण्याची. खबर पक्की आहे ना? 100% पक्की. ओके, उद्या त्या शौर्य नंदिनीच्या नात्याचा शेवट असेल. उद्या एक असा डाव खेळेल ना, ती नंदिनी स्वतःहून शौर्यपासून दूर होईल. तो शौर्यही आयुष्यभर तडफडेल त्यानंतर. मगच माझा बदला पूर्ण होईल. तो गडगडाटी पण खुनशी हसत म्हणाला. फक्त 24 तास आणि मग शेवटची खेळी. शौर्य आणि नंदिनी आजची रात्र एकत्र काय जगायची ती जगून घ्या. उद्यानंतर कदाचित ही संधी तुम्हाला मिळणार नाही, तो डोळ्यात खुनशी भाव आणून म्हणाला. आज तो ऑफिसवरून जरा लवकरच घरी आला होता, कारण तिचे एक्झाम संपले होते. तिच्यासोबत वेळ घालवायला मिळेल याच अपेक्षेत तो होता. तो जेव्हा घरामध्ये आला तेव्हा किचनमधून घमघमाट सुटला होता. मॉम आणि ती हॉलमध्ये नव्हत्या ना त्याला त्या गार्डनमध्ये दिसल्या होत्या. म्हणजेच त्या दोघी नक्कीच किचनमध्ये असणार, त्याला माहीत होतं. एक्झामचे काही दिवस सोडले तर त्या दोघींचा हा दिनक्रमच झाला होता. या वेळेला एकतर त्या गार्डनमध्ये असायच्या किंवा मग काहीतरी स्पेशल बनवायचं असेल तर किचनमध्ये असायच्या. तो मग तसाच त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला. त्याने नोकराला कॉफी आणायला सांगितले. खरं तर त्याला तिच्याच हातची कॉफी प्यायची होती. आता तर सवय झाली होती त्याला. पण ती किचनमध्ये बिझी असेल हा विचार करून त्याने ती त्याची इच्छा मनातच मारली. तो रूममध्ये आला तर सरळ वॉशरूममध्ये निघून गेला. तो काही वेळात अंघोळ करून बाहेर आला. तेवढ्यात त्याचा बेडवर असलेला मोबाईल वाजला. त्याने एका हाताने टॉवेलने केस पुसत दुसऱ्या हाताने तो मोबाईल उचलून कानाला लावला. तो तिथेच बेडवर बसून कॉलवर बोलत होता. त्याची नजर अचानक समोर गेली तर दारात ती कॉफी घेऊन उभी होती. तिला कॉफी घेऊन आलेलं पाहून त्याला खूप जास्त आनंद झाला. मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. पलीकडील व्यक्ती हॅलो हॅलो बोलत होती, पण याचं तिकडे लक्ष होतंच कुठे. तो तर एकटक तिलाच पाहत होता. फिक्कट गुलाबी रंगाची शिफॉनची साडी, त्याच रंगाचा ब्लाऊज, लांबसडक केसांची सागरवेणी घातली होती. काळ्याभोर डोळ्यात काजळाची रेघ ओढली होती. त्यामुळे आधीचेच काळे आणि पाणीदार डोळे खूप जास्त आकर्षक दिसत होते आणि सध्या त्याच्या हृदयाचा ठाव घेत होते.
तो एकटक तिच्याकडेच पाहत होता. त्याची ती नजर तिला अस्वस्थ करत होती. तिने तिची नजर खाली केली आणि कॉफीचा ट्रे घेऊन आत आली. कॉफी तुला हवी होती ना? तिने नजर खाली ठेवूनच विचारलं. तिची नजर खाली असली तरी तिला कळत होतं तो अजूनही तिच्याकडेच पाहतो आहे. बराच वेळ झाला पण त्याचं काहीच उत्तर आलं नाही. म्हणून मग तिने हळूच वर नजर करून पाहिलं तर तो एका ठिकाणी टक लावून पाहत होता. ती थोडीशी गोंधळली आणि तिने त्याची नजर फॉलो केली. आता मात्र तिचे डोळेच विस्फारले, कारण तो तिच्या साडीतून दिसणाऱ्या उघड्या पोटाकडे पाहत होता. ते पाहून तिचे डोळेच मोठे झाले. तिचं ते नाजूक आणि गोरपान पोट पाहून त्याला आता दुसरं काही सुचतच नव्हतं. तिने मात्र गडबडून पोटावर साडीचा पदर ओढून घेतला. तसा आता तो भानावर आला. त्याच्या चेहऱ्यावर थोडेसे वैतागलेले भाव होते. कदाचित त्याला आवडलं नाही तिचं असं पोट झाकणं. पण आपण असं कसं तिचं पोट पाहू शकतो? काय विचार करेल ती? तो आता मनातच थोडासा वैतागला. कॉफी घेतोयस ना? यावेळी ती सुद्धा वैतागून म्हणाली. हो, ते केस. तो ओली केस दाखवत म्हणाला. तसं तिने बारीक नजर करून त्याच्याकडे पाहिलं. मग तुझी काय इच्छा आहे? मी पुसून द्यावीत का? ती एक भुवई उडवत म्हणाली. हो, मग काय हरकत आहे, the less तर, तो म्हणाला आणि त्याने डायरेक्ट तिला कमरेत हात घालून जवळ ओढलं. हे सगळं एवढं अचानक झालं, बिचारीच्या हातातली कॉफी पडता पडता वाचली. शौर्य, वेडा आहेस का? सांडली असती कॉफी आता, ती वैतागून म्हणाली. त्याने तिच्या हातून कॉफी ट्रे घेऊन बाजूला ठेवला आणि तिच्या हातात टॉवेल दिला. प्लीज, तो एकदम क्यूट फेस करून म्हणाला आणि ती त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याचा क्यूट फेस पाहून तिला आता त्याला नाही म्हणणं जीवावर आलं. तिने एक सुस्कारा सोडला आणि त्याच्या हातून टॉवेल घेत त्याची केस पुसायला सुरुवात केली. ती त्याची केस पुसण्यात एवढी गुंतली होती की तिला समजलंच नाही त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेभोवती गुंफलेले आहेत आणि आता परत एकदा तिचं सपाट आणि गोरपान पोट त्याच्यापासून काहीच इंचावर होतं. त्याचा आता स्वतःवरचा कंट्रोल सुटत चालला होता. तिच्या पोटाला स्पर्श करण्याचा मोह त्याला आवरत नव्हता. नाही नाही शौर्य, हे चुकीचं आहे, त्याचा मेंदू त्याला सांगत होता. पण मन तर तिकडेच ओढ घेत होतं. त्याचं काय? त्याचं मनातच द्वंद्व चालू होतं आणि आता असह्य होऊन तो तसाच पुढे झाला आणि त्याने तिच्या गोऱ्या पोटावर अलगद ओठ टेकवले.
तिच्या मुलायम पोटावर त्याच्या ओलसर आणि नरम ओठांचा स्पर्श. पूर्ण शरीरातून एक सळसळती वीज वाहून गेली. अंग पूर्ण गोठून गेलं. तिने तिचे हात त्याच्या केसात घट्ट रवत डोळे बंद करून घेतले. त्याने तिला ओढून आपल्या मांडीवर बसवलं. तसं तिचे हात आपोआप त्याच्या गळ्यात गुंफले गेले. तो एकटक तिचं ते लोभस सौंदर्य पाहत होता. सध्या चेहऱ्यावर गोंधळलेले आणि काहीसे लज्जायुक्त भाव जमा झाले होते. गुलाबी नाजूक ओठ थरथरत होते. शौर्य, तिच्या तोंडून अस्पष्ट शब्द बाहेर पडले. त्याने असं मांडीवर घेतल्यामुळे तिचं हृदय ट्रेनपेक्षाही जास्त फास्ट धावू लागलं होतं. तिने असह्य होऊन डोळे मिटून घेतले होते. बायको, त्याने हळुवार आवाज दिला आणि तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली. तशी ती शहारली आणि तिने अलगद डोळे उघडले. अगदी जवळ त्याचा तो हँडसम चेहरा दिसत होता. त्याचे ते ब्राऊन डोळे ज्यात आज वेगळेच भाव होते, जे तिला भुरळ घालत होते. तिचे काळेभोर डोळे त्याच्या ब्राऊन डोळ्यात पूर्ण अडकले होते. त्याचा तिच्या कमरेवर असणारा हात खालून थोडा वर सरकला. तसा तिच्या अंगावर लगेच शहारा आला. आता तिला सगळं असह्य होऊ लागलं. शौर्य, काय करतोयस? सोड, ती त्याच्या मांडीवरून उठण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण त्याच्या हाताची पकड मात्र घट्ट होती. खरंच सोडू? तो एकदम मादक नजरेने तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याची ती नजर आणि त्याचे शब्द ऐकून तिने एक आवंढा गिळला. तिला पुढे काय बोलावं तेही सुचेना. त्याने एक हात तिच्या गालावर ठेवला. त्याच्या थंड हातांचा स्पर्श तिच्या अंगात हुडहुडी भरून गेला. त्याने गालावरून तसाच हात तिच्या मानेत घातला आणि तिचा चेहरा थोडा त्याच्याकडे झुकवला. तिला त्याचे इरादे समजत होते. मेंदू सांगत होता त्याच्यापासून बाजूला हो, पण मन ते मात्र त्याच्या मिठीतून उठायला तयार नव्हतं. त्याचा तो वेडावणारा स्पर्श तिला हवा हवासा वाटत होता. त्याची नजर तिच्या थोड्याशा विलेख झालेल्या गुलाबी ओठांवर पडली आणि त्याचं मन आता त्या ओठांना आपल्या ओठात काबीज करण्यासाठी ओढ घेऊ लागलं. त्याचे उष्ण श्वास तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते आणि तिच्याही नकळत तिने डोळे बंद करून घेतले होते. तिने डोळे बंद करताच तो तसाच पुढे झाला आणि त्याने अलगद तिचा खालचा ओठ त्याच्या ओठात पकडला.
तशी एक सळसळती वीज तिच्या शरीरातून आरपार वाहत गेली. त्याच्या छातीवर असणाऱ्या तिच्या हातांची पकड घट्ट झाली. मेंदू तो तर सुन्न झाला आणि मन ते तर कधीच त्याच्या स्पर्शात विरघळून गेलं. त्याने हलकेच तिच्या खालच्या ओठांचा चावा घेतला आणि लगेच बाजूला झाला. तिचे ते नाजूक गुलाबी ओठ त्याच्या चावण्याने थोडेसे लालसर झाले होते. त्यापेक्षा तर जास्त रंग तिच्या गालावर चढला होता. ती डोळे बंद करून अजूनही त्याचा तिच्या ओठांवर झालेला स्पर्श फील करत होती आणि तो तिचं त्याच्या हलक्या स्पर्शाने मोहरून निघालेलं ते रूप डोळ्यात साठवत होता. कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. कथेचे भाग छोटे येत आहेत कारण मी गावी आले आहे, त्यामुळे इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यात डाटासुद्धा कमी असतो, त्यामुळे भाग यायला उशीर होतो किंवा मग कधी कधी येत नाही, तर थोडं समजून घेत जा.